नमस्कार. पहा, अजितदादांनी शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची गुड न्यूज दिलेली आहे. तर बघा, शेतकऱ्यांना आता रात्री नाही तर दिवसा लाईट मिळणार असं अजितदादांनी माहिती दिलेली आहे. बघा, शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. त्याचं कारण असं आहे की बघा, बिबटे, रानगवे अशा वन्य प्राण्यांचं संकट आहे, त्यामुळे शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांना भीती वाटते. म्हणून शेतकऱ्यांना सूर्य उगवला की वीज पुरवठा आणि दिवस मावळला की वीज पुरवठा बंद, जेणेकरून शेतकऱ्यांना रात्री घरी झोपता येईल असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ते बोलत होते. यावेळी अजित पवारांनी शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याची घोषणा केलेली आहे. येथे ते म्हणाले की आता आम्ही तुम्हाला दिवसाच वीज देणार, रात्रीची वीज शेतकऱ्यांना देणार नाही. आता आठवड्यातील निम्मे दिवस दिवसा आणि निम्मे दिवस रात्री वीज दिली जाते, परंतु बिबटे, रानगवे अशा वन्य प्राण्यांचं संकट आहे, त्यामुळे शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांना भीती वाटते. म्हणून शेतकऱ्यांना सूर्य उगवला की वीज पुरवठा आणि दिवस मावळला की वीज पुरवठा बंद, जेणेकरून शेतकऱ्यांना रात्री घरी झोपता येईल असं त्यांनी येथे सांगितले. रात्रीच्या वेळी वन्य प्राण्यांचे हल्ले वाढत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून त्यांना ते शेतामध्ये पाणी देण्यासाठी जावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा 12 तास कृषी पंपासाठी अखंडित वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकरी मागील कित्येक वर्षापासून करत आहेत. राज्य सरकारने त्यावर योग्य तो विचार केलेला आहे आणि आता ती राज्य सरकारने ह्या निर्णय घेतलेला आहे की शेतकऱ्यांना आता दिवसा वीज दिली जाईल.